नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. बहुतेक सर्वांनाच असे वाटते की मृत्यू हा फक्त दुसऱ्यालाच येतो व आपण मात्र अमर आहोत या भ्रमात जीवन जगत असतो व आणखी सुखासाठी आणि आनंदासाठी भौतिक वस्तू जमा करण्याच्या मागे लागतो. आणखी थोडेसे, आणखी थोडेसे जास्त करता करता वयाची पन्नाशी कधी ओलांडली हे आपल्याला कळतच नाही. नोकरी करणाऱ्यांना तर 58 नंतर जबरदस्तीने सेवानिवृत्त केले जाते, तेव्हाच त्यांना आपले वय झाले हे समजते. परंतु व्यवसाय करणाऱ्यांवर अशी वेळ येतच नाही. त्यामुळे ते त्यांच्या अंतिम श्वासापर्यंत किंवा शरीर थकेपर्यंत आपला व्यवहार पाहतच असतात. मित्रांनो, आपण अमर नाही आणि निसर्गाने माणसाला पण एक्सपायरी डेट दिलेली आहे, हे वास्तव आपण स्वीकारायला पाहिजे. आजच्या सर्व सोयीसुविधांच्या जगात आपल्या देशात माणसाचे सरासरी वय 75 जरी धरले तर त्याचे 3 टप्पे करूया. पहिला टप्पा 25 वर्षापर्यंत शिक्षण व नोकरी किंवा व्यवसाय उभा करण्यासाठी सहज निघून जातो. दुसरा टप्पा म्हणजे पुढील 25 वर्ष कुटुंबासाठी संपत्ती व भौतिक वस्तू जमा करण्यामध्ये व जबाबदाऱ्या पार पाडण्यामध्येच निघून जातो. हे कोणालाच टाळता येत नाही व सर्वांसाठी जवळपास सारखेच असते. म्हणून तुमचे खऱ्या अर्थाने जगण्याचे वय 50 अधिक नंतर सुरू झालेच पाहिजे, कारण याच वयात आपण सर्वसाधारणपणे फिट असतो. 60-65 नंतर तब्येतीच्या मर्यादा सुरू होतात, त्यामुळे तुम्ही मनासारखे जगू शकत नाही. 50पासून सुरू केल्यानंतर तुमच्याजवळ मनासारखे आयुष्य जगण्यासाठी फक्त 10 ते 15 वर्ष उरतात, म्हणून या गोष्टीकडे दुर्लक्ष करू नका. 50 नंतरच्या आपल्या आयुष्यामध्ये आपल्या आधीच्या दैनिक वेळापत्रकामध्ये बदल करणे गरजेचे असते. त्यात खालील गोष्टींचा समावेश असावा. सकाळी 6च्या आधी उठणे व रात्री 10 वाजता झोपायला जाणे हा पहिला नियम फार महत्त्वाचा आहे, कारण त्यावरच तुमचे पुढचे शेड्यूल अवलंबून आहे. सकाळी अर्धा तास पायी फिरायला जा, अर्धा तास सकाळी घरी स्ट्रेचिंगचे व्यायाम करा किंवा जमत असेल तर जिम करा. नाश्ता वेळेवर घ्या. नाश्त्यामध्ये प्रोटीनयुक्त पदार्थ व फळे यांचा जास्त वापर करा. दुपारचे शेड्यूल तुमच्या कामानुसार ठरवा. तुम्ही जर सेवानिवृत्त असाल तर दुपारी वेळेवर जेवण घ्या. जेवणानंतर 1-2 तास मस्त पुस्तक वाचत किंवा मोबाईलवर संगीत ऐकत आराम करा. लागली तर झोप घ्या. मधल्या वेळेत मोबाईलवर किंवा टीव्हीवर एखादा चित्रपट किंवा तुमच्या आवडीचा प्रोग्राम पहा.
अधूनमधून मोबाईलवर, व्हॉट्सअपवर रील पाहणे तसेच यूट्यूबवर आवडीचे कार्यक्रम पाहता येईल, परंतु एका वेळेस याचा कालावधी अर्ध्या तासापेक्षा जास्त होणार नाही याची काळजी घ्या, कारण याचे व्यसन तुम्हाला जडू शकते, म्हणून सावध राहा. रोज संध्याकाळी अर्धा तास पायी फिरायला जा किंवा एखाद्या इंडोर गेम खेळा. संध्याकाळी 8 ते 9च्या दरम्यान हलके जेवण करा. नंतर मोबाईल किंवा टीव्हीवर आवडीचे मनोरंजनाचे कार्यक्रम पहा, पण 9च्या नंतर म्हणजे झोपायच्या जायच्या एक तास आधी TV, mobile पाहणे बंद करा. त्याऐवजी एखादे पुस्तक वाचा किंवा ऑडिओ क्लिप किंवा संगीत ऐका, परंतु झोपायची वेळ नियमितपणे पाळा. वरील दिनचर्येसोबतच तुमचे छंद व आवडीनिवडी पूर्ण करा. पैशाचा किंवा कोण काय म्हणेल याचा जास्त विचार करू नका. आपले मित्र, नातेवाईक व शेजारी यांच्यासोबत चांगले संबंध ठेवा. अधूनमधून त्यांच्याशी बोलत राहा. यामुळे तुम्ही मानसिक व शारीरिक तंदुरुस्त राहाल व आपले दिवस आनंदाने जात आहे याचे तुम्हाला समाधान मिळेल. मित्रांनो, वरील टिप्सचा जरूर विचार करा व त्याचा अवलंब करा. याविषयी तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. चॅनलला नवीन असाल तर अवश्य सबस्क्राईब करा व व्हिडिओला आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. आपण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.